बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, ज्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल आस्था नाही, असे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि माणिकराव कोकाटे यांनी सभागृहामध्ये रमी खेळतेवेळीचा व्हिडिओ काल सर्व प्रसार माध्यमांवरती असेल, प्रिंट मीडियामध्ये प्रसिद्ध झाला आणि हा प्रसिद्ध झाल्यानंतर निश्चितच या माणिकराव कोकाटेंचा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे. शेतकऱ्यांना या निवडणुकीपुरती कर्जमाफी करू, पीक विम्याचे पैसे देऊ, फळपीक विम्याचे आपण पैसे देऊ, अशा प्रकारची आश्वासनं त्यांनी दिलेली होती. पण आज या ठिकाणी कोणत्याही विम्याचे पैसे देऊ शकत नाही, कर्जमाफी त्या ठिकाणी करू शकत नाही आहे. आणि म्हणून आज राज्याचे कृषी मंत्री सांगतायत की रमी खेळा आणि तुम्ही तुमचा या ठिकाणी असलेले पैसे जे आहे ते तुम्ही मिळवा, अशा प्रकारचं कदाचित हा संदेश ते देत आहेत. म्हणजे कदाचित आता शेतमालाला हमीभाव नाही आणि तुम्ही रमी खेळा, हेच माणिकराव कोकाटे यांच्या ह्या व्हिडिओवरनं स्पष्ट होत आहे. आणि म्हणून अशा कृषी मंत्र्याचा तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. त्यासोबत काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना जे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी छावा संघटनेच्या विशेषतः राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांना जी मारहाण केली आहे त्याचंसुद्धा या ठिकाणी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे. एकंदरीत ह्या असलेल्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय नाही आहे, शेतकऱ्यांबद्दल आस्था राहिलेली नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास होईल हेच सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी माणिकराव कोकाटे करतायत. आज आम्ही या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही, कर्जमाफी देऊ शकत नाही आणि म्हणून तुमचा उदरनिर्वाह करायचा असेल तर तुम्ही रमी खेळा आणि तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करा, अशा प्रकारचा संदेश माणिकराव कोकाटे देत आहेत. त्यांचा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आणि अशा या कृषी मंत्र्याचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशा प्रकारची विनंती आम्ही ह्या जाहीर आव्हानाने करत आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.